Real Academy presents science hybrid program आता तुमच्या घरी. JEE, NEET, MHT CET साठी प्रवेश घ्या आणि मिळवा 11वी 12वी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. 90% पेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क 8070351903. नमस्कार. आज वटपौर्णिमा, पतीपत्नीच्या पवित्र नात्याचा हा सण. या दिवशी पत्नी पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते, जन्मोजन्मी हाच पती मिळू देत असं सांगणं करते. परंतु कुडाळमधील उमेश गाळवणकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी एक वेगळी परंपरा समाजासमोर उभी केली आहे. ज्याप्रमाणे पत्नी आपल्या पतीसाठी प्रार्थना करते, त्याचप्रमाणे उमेश गाळवणकर आणि त्यांचे सहकारी जन्मोजन्मी हीच पत्नी मिळू देत अशी प्रार्थना करतात. गेली 15 वर्ष त्यांनी ही परंपरा अविरत सुरू ठेवली आहे. वटपौर्णिमेचं औचित्य साधून त्यांनी आज देखील वडाची पूजा केली आणि एक वेगळा आदर्श समाजासमोर आखून दिला.
वटसावित्रीचं व्रत करून स्त्रिया हाच पती जन्मजन्मी मिळो म्हणून व्रत करतात आणि त्या व्रतामध्ये ते उपवास करतात, सकाळी येऊन वडाची पूजा करतात. परंतु पुरुष घरीच असतात, तर त्यापेक्षा पुरुषांनी बाहेर पडून त्या स्त्रीच्या बरोबर आपणही व्रत करावं आणि जसं ती पतिव्रता म्हणून व्रत करते आणि या पतीचा सात जन्म मागते, तसा पुरुषांनीही ती पत्नी सात जन्म मिळेल असं व्रत करावं. आणि त्याचबरोबर जसा स्त्रीचा सन्मान अनेक माध्यमातून केला जातो, त्याप्रकारे हाही सन्मान अशा वडाची पूजा करून करावा अशी भूमिका 15 वर्षापूर्वी डॉक्टर संजय निगुडकर आम्ही सर्वजण असे एकत्र येऊन ती मांडली, त्याप्रमाणे ती सुरू केली आणि आज 15 वर्ष झाली आम्ही ती अखंडित सुरू ठेवलेली आहे.
Kudal जवळजवळ इथे प्रतिवर्षाप्रमाणे गेली 15 वर्ष आम्ही वटपौर्णिमा, पुरुषांची वटपौर्णिमा या ठिकाणी साजरी करतो.
बॅरिस्टर नाथ पै शिक्षण संस्थेचे चेअरमन सन्माननीय उमेश गाळवणकर, त्यांचे मित्र डॉक्टर संजय निगुडकर व अन्य विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित मंडळी यांनी एकत्र येऊन हा विचार केला की दरवर्षी जन्मजन्मी हाच पती मिळावा अशी जर स्त्री परमेश्वराजवळ प्रार्थना करत असेल तर, कारण प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हा समर्थ हात असतो आणि या तिच्या त्यागाची कल्पना यावी म्हणून त्यांनी म्हटलं की आपण ठीक आहे, तिला सुद्धा ही जन्मजन्मी आपली पत्नी आपल्याला मिळावी अशा प्रकारची जर परमेश्वराला प्रार्थना केली तर खऱ्या अर्थाने तिचा सन्मान होऊ शकतो. या उद्देशाने हे व्रत आम्ही या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आणि त्यातून एक आणखी एक संदेश आहे की आज पर्यावरणपूरक जे काही झाडं लावणं आवश्यक आहे, त्या वडाची पूजा करणं म्हणजे एका वृक्षाची पूजा करणं, आणि हाही संदेश यातून आम्ही देत आहोत. आणि त्यातूनच स्त्रीचा सन्मान, कारण हिंदू संस्कृतीमध्ये स्त्री पुरुषाच्या बरोबरीने ही स्त्री वावरत असते आणि तिच्या या त्यागाची आणि तिच्या एका योगदानाची जगाला कल्पना यावी हा यामागचा उद्देश आहे. आणि या सगळ्यामध्ये हळूहळू अनेक लोक हे यातून सहभागी होत आहेत, मोठ्या संख्येने लोक सहभागी होत आहेत आणि ही जी काही आमची वेगळी प्रथा यातून सुरू केलेली आहे त्यामागचा हा उद्देश आपल्याला जगासमोर आम्हाला सांगायचा आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.